नमस्कार, मधुस किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर आज पाहूया गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या किचन टिप्स. सफरचंद कापल्यानंतर ते काळे पडू नये यासाठी सफरचंदावर लिंबू चोळावा. साखरेला मुंग्या लागू नये याकरता साखरेच्या डब्यामध्ये थोडे लवंग ठेवावे, त्याच्या उग्र वासामुळे मुंग्या येत नाहीत. कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर कांदा पंधरा मिनिटे आधी कापून पाण्यामध्ये भिजत ठेवावा. हिरवी मिरची जास्त काळ टिकवण्यासाठी त्याचे देठ काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावी. सुके खोबरे फ्रीजमध्ये किंवा तांदळाच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवावे, त्यामुळे ते लवकर खराब होत नाही. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी पानांवर बेसनपिठाचे बॅटर लावण्याआधी थोडे तेल लावावे. पोह्यांचा लगदा होऊ नये यासाठी पोहे भिजवताना चाळणीत भिजवावे, त्यामुळे जास्तीचे पाणी निथळून जाते. मुगाची खिचडी बनवताना मोड आलेले मूग वापरल्यास खिचडी पौष्टिक आणि चवदार बनते. पुरण शिजवताना डाळीसोबत थोडे तांदूळ टाकावे, तसे केल्याने पुरण चांगले घट्ट बनते. मोड आलेल्या मटकीचा आंबूस वास येत असेल तर मटकीला मीठ लावून धुतल्यास तो वास निघून जातो. अशाच प्रकारचे नवनवीन किचन टिप्स आणि रेसिपीज बघण्यासाठी मधुस किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching video.